अधिवेशनामध्ये सध्या लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या मुद्द्यावर बोलताय, पण राज्याचा विकास कसा करायचा या मुद्द्यावर कोणीही बोलत नाही. सभागृहामध्ये मराठी भाषेवरून वाद झाला. तसेच कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरले होते. काही दिवसाअगोदर सोलापूरकर यांनी देखील महाराजांबद्दल अपशब्द वापरले होते. याच गोष्टीचा निषेध म्हणून लोकप्रतिनिधींनी सभागृहामध्ये आवाज उठवला. यामध्ये नितेश राणे, रोहित पवार यांच्यामध्ये चांगलाच वाद झाला होता. पण Eknath Khadse यांनी शेतकऱ्यांचा प्रश्न सभागृहामध्ये मांडला. मुख्यमंत्री फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे या सर्वांना झापलं. नेमकं खडसे शेतकऱ्याच्या प्रश्नावरून सभागृहात काय म्हणले, चला सविस्तर पाहू.
शेतकऱ्यांना पैसा देत असताना असा कंजूसपणा का करता? एका ठिकाणी तुमच्या महत्वाकांक्षी प्रकल्प राबवत असताना देवेंद्रजींनीच त्या कालखंडामध्ये सरकारवर टीका केली. उद्धवजींना त्या कालखंडात देवेंद्रजींनी प्रश्न विचारला होता हा की असं का करतात तुम्ही, शेतकऱ्याच्या उरावर बसलाय का, शेतकऱ्याच्या जीवावर बसलाय का? मग आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आता तुम्ही उरावर बसलाय का शेतकऱ्यांच्या? आता काय करतायत तुम्ही? आता तुम्ही कायदा बदलावा ना, जो मूळ कायदा आहे त्याच्या त्या मग मग शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्यांच्या वडिलोपार्जित जमिनी हिसकून घ्यायच्या, त्यांच्या भावना त्यांच्याशी निगडीत असतात, अशा जमिनी घ्यायच्या आणि त्यांना नाममात्र दरामध्ये भाव द्यायचा आहे. कदापि शेतकरी आता ह्या जमिनी तुम्हाला देणार नाही, हे प्रकल्प होऊ देणार नाहीत, अशा स्वरूपाची मानसिकता सरकारच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. मुक्ताईनगर तालुक्यामधल्या जमिनी शेतकऱ्यांच्या जात आहे, शेतकरी रडून राहिलाय, कलेक्टर हसतोय, टिंगल करतोय त्या शेतकऱ्यांची, हम तो नहीं दे सकते, हम तो नहीं कर सकते. एकाच शेतामध्ये एकाच ठिकाणी दोन भाव शेतकऱ्याचे देत आहेत. एकाच ठिकाणी एकच एकाच ठिकाणी एकाच हायवेसाठी ॲक्विजिशन करत असताना एका ठिकाणी म्हणतो की मी आठ लाख रुपये कर देईल आणि त्याच शेतामध्ये दुसऱ्या ठिकाणी पंधरा लाख रुपये कर देईल. म्हणजे एकाच ठिकाणी ॲक्विजिशन करत असताना एका टिंगल चाललेली आहे. आणि मग या ठिकाणी बोलायला गेलं तर अधिकारी तुमच्या अक्षरशः टिंगल करायला लागले, तशी स्थिती आहे. काय चाललंय या राज्य सरकारमध्ये? अ शेतकऱ्यांचे काय हाल चालले जरा बघा. आणि मी आपल्याला विनंती करणार या निमित्तानं की शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्याला किमान एकतर शेतकऱ्याला जमिनी द्यायच्याच नसतात. आपली गरज किंवा राष्ट्राची गरज म्हणून तो पुढाकार घेतो किंवा घे जमीन, पण निदान मला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. एका बाजूला समृद्धीला एक मोबदला देणार, शक्तिपीठासाठी शक्तिपीठ मार्गासाठी योग्य मोबदला देणार, त्या ठिकाणी त्यांना मोबदला वाढवून देणार, आणि हैदराबाद इन इंदोर मार्गासाठी बघेन मोबदला इतका नाममात्र, म्हणजे नगरपालिका हद्दीतल्या जमिनी चार लाख रुपये एकर देत आहे, प्लॉट नाही एखादा चार लाख रुपयामध्ये. मग या ठिकाणी हे काय चाललेलं आहे सरकारचं? या सरकारच्या धोरणाने या संदर्भात हा विचार करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, अनेक विषयाच्या संदर्भामध्ये बोलता येण्यासारखं आहे. गृह खात्याचा विषय तर गंभीर आहे, त्यावेळेस बोलू आपण गृह खात्याच्या संदर्भामध्ये. मला तर उल्लेख केला वारंवार या संदर्भामध्ये, महिलांच्या संदर्भामध्ये सुरक्षितता आहे काय?
उद्या महिलांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा केली त्यावेळेस बोलू, पण या राज्यामध्ये सर्वात जास्त महिलांवर अत्याचार आणि बलात्काराचं प्रमाण या दोन वर्षामध्ये झालं. दोन वर्षामध्ये या राज्यामधली कायदा सुव्यवस्था जर तपासून पाहिली तर गुंडागर्दी एवढी वाढली, एवढे सायबर गुन्हे वाढले त्या ठिकाणी. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख नाही आहे गृह खात्याचा. कोणत्या अवस्थेमध्ये पोलीस जगतात ते नाही आहे. आज जर पाहिलं तर पोलिसांचे निवासस्थानं पाहिले ग्रामीण भागामध्ये तर त्याच्या बेघर तरी एखादं चांगलं राहील, पण पोलिसांचे निवासस्थानं चांगले नाही आहेत. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सावदा वगैरे अनेक ठिकाणचे मी पाहिले निवासस्थानं, मोडकळीस आलेले निवासस्थानाला पोलीस राहायला तयार नाही. मग पोलिसांना एका बाजू व्यवस्था करायची नाही, पोलिसांच्या निवासस्थानच्या व्यवस्था नाही, त्यांना पगारवाढीमध्ये काही व्यवस्था करायची नाही, चोवीस चोवीस तास त्यांना ड्युटी करायला लावायची आणि दुसऱ्या बाजूला कायदा सुव्यवस्था सांभाळावा असं त्यांना म्हणायचं आहे. आज या ठिकाणी जळ आपल्या महाराष्ट्रभरामध्ये जर कायदा सुव्यवस्थेची पाहिली परिस्थिती तर दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत चालताना गुन्हेगारांना आज धाक राहिला नाही, अशी स्थिती आज या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आज होताना दिसत आहे. रोजगार हमी योजनेच्या संदर्भामध्ये आपण म्हटलेलं आहे की इतके शेततळे इतके वगैरे निर्माण करू. माझा सरकारला प्रश्न आहे, आज शेतकरी अडचणीमध्ये आहे. रोजगार हमीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लागणारा शेतमजूर आज मिळत नाही. मजूर मिळत नसल्यामुळे शेती नुकसानी द्यायला लागली, अशी आजची स्थिती आहे. यांत्रिकीकरणासाठी आपण कितीही मदत करायची ठरवली तरी प्रत्येकाला यांत्रिकीकरण करणं, आपलं ट्रॅक्टर असेल, टिलर असेल, रोटावेटर असेल का ज्या नाही असतील ते त्याला घेणं शक्य नाही आहे. अशा स्वरूपामध्ये शेतकऱ्याची जी मजुरी आहे ती महागवत चालली आहे. कापूस गातोय या ठिकाणी साडेसात हजार सात हजार रुपये प्रति क्विंटलनं आणि वेचायचं त्याला दहा रुपये किलोने, म्हणजे एका बाजूला की वेचाई जायची दहा रुपये किलो, कापूस विकायचा सात हजार रुपये क्विंटलने. म्हणजे हे काय याच्यामध्ये जे विसंगती आहे तर माझी सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांना दिले झालेल्या मजुरांची मजुरी ही रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत देण्यात यावी. रोजगार हमीतूनच काम करत ना तो, तुम्हाला मजुरांच्या हाताला काम देणावं ही रोजगार हमी योजनेचं मुख्य सूत्र आहे. शेतामध्ये काम करणारा मजूर हा त्याच्या हाताला काम करावं म्हणून शेतकऱ्याकडे काम करतो. शेतकऱ्याला आज मजुरी पडत नाही, पण शेतीमध्ये तो काम करतो, म्हणून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेतमजुरांना शेतमजुरी द्यावी, म्हणजे शेतीचा मा-, कमीत कमी या संदर्भामध्ये शेतीचा जो खर्च आहे तो कमी होण्यास मदत होईल. दुसरी महत्वाची, एक एक तास बोललेत बाकीचे, मी एक पाच मिनिटं बोलतो संपवतो.
म्हणजे बाकीच्यांचं मी पाहत होतो एक एक तास तुम्ही रेकॉर्ड करा, चाळीस मिनिट पंचेचाळीस मिनिट, पण मला हे बोलायचं नाही जास्त, मी एवढं दोन तीन शब्द आपला मुद्दे सांगतो. रोजगार हमीच्या संदर्भात हे मजुरी दिली पाहिजे असं माझी आपल्या समोर मागणी राहणार आहे. आणि तिसरा अध्यक्ष महोदय की सहकाराच्या माध्यमातून मगाशी सांगितलं की बँकांना मदत करण्याची गरज आता. ज्या बँका एन पी ए मध्ये गेल्या लगेच नोटीस देतं सरकार की तुम्ही एन पी ए मध्ये का गेलात, पण एन पी ए मध्ये का गेले ते कारण जर शोधायचे ठरले त्या ठिकाणी एका बाजूला कर्जमाफीच्या घोषणा हे एक कारण आहे, दुसऱ्या बाजूला तुम्ही त्या ठिकाणी धोरण संस्थांना की आम्ही एक लाखावरचं दोन लाखावरचं कर्जावरचं व्याज घेणार नाही हे तिसरं धोरण आहे. बँकांनी जर खाजगी व्यक्तींना कर्ज दिलं, खाजगी व्यक्ती म्हणजे कसं की एखाद्या खाजगी व्यक्तीने त्याच्या व्यवसायासाठी कर्ज घेतलं, तुम्ही म्हणता सहकार कायद्यामध्ये तशी तरतूद नाही, सोसायट्यांशिवाय आम्ही देणार नाही. पण धोरणामध्ये जर बदल करून एखाद्या बँकेने त्या ठिकाणी एखाद्या उद्योगाला कर्ज दिलं असेल आणि त्या उद्योगाकडून नियमित कर्ज फेड होत असेल किंवा त्या कर्ज दिला त्याचं दहा पटीनं पाच पटीनं जर त्या ठिकाणी मार्गेज केलं असेल, काय हरकत आहे? जिल्हा बँका नुकसानीत का जायला लागला? कोणती जिल्हा बँक आज महाराष्ट्रामध्ये फायद्यामध्ये आहे मला सांगा. या महाराष्ट्रामधल्या जेवढ्या काही छत्तीस सदोतीस जिल्हा बँका आहेत ह्या सर्वच्या सर्व बँका नुकसानीमध्ये जात आहेत. त्याचं धोरण चुकत आहे सरकारचं कुठेतरी कुठेतरी. एका बाजूला तुम्ही नियंत्रण आणत असताना स सहकारी बँकांना सवलतही दिली पाहिजे. मग अशा ठिकाणी या ठिकाणी या मधून मला वाटतं की आपण या ठिकाणी हे करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, बाकीचे विषय मी आता अर्थसंकल्प अधिवेशनात बोलेल, फक्त एवढंच मी बोलणार आहे याच्यामध्ये की राज्यपालांचं अभिभाषण आहे. या राज्यभरामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या दिवसेंदिवस वाढत आहे. या आत्महत्या रोखण्यासाठी आम्ही काय उपाययोजना करणार आहे हे कमीत कमी राज्यपालाच्या एक शब्दांना तरी टाकायला पाहिजे होतं. हजारो शेतकरी आज फाशी घेऊन मरत आहे, हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. सरकारचं धोरण काय आहे? का शेतकऱ्यांना असं किडेमुंग्यासारखं मरू द्यायचं आहे? त्या आत्महत्या वाचवण्यासाठी या शेतकऱ्याला काही मदत करणार आहात की नाही तुम्ही? मला आपल्या माध्यमातून उत्तरामधून अपेक्षित आहे की या राज्यामध्ये या पाच वर्षामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, किती शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान दिलं. लाडके बहीण लाडके बहीण करत असताना या संदर्भामध्ये लाडके बहिणीला पैसा जरूर द्या, जो द्यायचा तर आणखी एकवीसशे रुपये वाढवून द्या, त्याच्याबद्दल आमचं धोरण नाही. पण स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना बंद आहे, संजय गांधी निराधार योजना सहा महिन्यापासून पैसे दिले नाही, वृद्धभूमी योजना सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून पैसे मिळालेले नाही. अनेक योजना अशा आहे की वर्षानुवर्ष आपलं एक एक वर्ष झाले त्या माणसांना अनुदान नाही आहे, म्हणजे ते मरतायत तिकडे.
त्यांचं नियमित अनुदान जे आहे ते अनुदान मिळत नाही. आणि या ठिकाणी पाहिलं तर लाडके बहीणसाठी पैसा तुमच्याकडे आहे आणि या गोरगरीब माणसांसाठी योजना बाकी एका ठिकाणी बंद होऊन राहिलेल्या आहेत. मग सरकारचं आहे काय धोरण? त्या तरी योजना बंद करून टाका, एक तरी योजना सुरू करून टाका. तुमच्याजवळ पैसा नाही आहे, पैसा नसताना मग अशा योजनांची लांबी यादी आहे ते कशासाठी करतायत? नियमितपणे पैसा मिळाला पाहिजे. स्कॉलरशिपचा पैसा मिळत नाही आहे, शाळांचं अनुदान वेळेवर मिळत नाही आहे, शाळांचं वेतनेतर अनुदान तुम्हाला देता येत नाही, शिक्षक भरती तुम्ही बंद करून टाकलेली आहे. तुम्ही या ठिकाणी अशा अनेक योजना आहेत की ज्या बंद केल्या, या योजना त्वरित सुरू केल्या पाहिजे. राज्य सरकारने या संदर्भात धोरणात्मक निर्णय घ्यायला पाहिजे. मला खेद वाटतो की राज्यपालांचं अभिभाषण मी पहिल्यांदाच इतक्या वर्षात पहिल्यांदा असं पाहिलं त्रोटक भाषण. धोरणात्मक दिशा असल्या पाहिजे. राज्य कोण्या दिशेनं चालणार, रोज कोण्या दिशेनं नेणार आहात, आमच्या राज्यातला प्रत्येक व्यक्तीला आम्ही काय देणार आहोत हे असायला पाहिजे. ते सोडून दिलं, मला हे केलेलं आहे ते केलेलं आहे. मला माहिती आहे की तीनच महिने झाले तुम्हाला येऊन, तीन महिन्यामध्ये काय केलं एवढंच तुम्हाला लिहिणं मर्यादित होतं. पण भावी कालखंडामधल्या दिशा तरी स्पष्ट करण्याच्या दृष्टिकोनातनं राज्यपालांच्या भाषणामध्ये अपेक्षित होतं. दुर्दैवाने ते नाही, म्हणून या राज्यपालांच्या अभिभाषणावर मी खेद व्यक्त करतो.